रविवारी सकाळीच माध्यमांवर एक बातमी झळकली. माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना अटक. पुणे पोलिसांना त्यांना रेव करताना खरडीतून ताब्यात घेतलं होतं. त्यांच्यासोबत निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भांबे, श्रीपाद यादव, ईशा सिंह आणि प्राची शर्मा यांचा सुद्धा समावेश होता. दरम्यान आज माध्यमांमध्ये बातमी आली आहे की खडसेंच्या जावयाने मद्यप्राशन केलं होतं. पण अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित राहिला आहे की मद्य पार्टी तर सगळेच करतात, पण मग या रेव पार्टीमध्ये नेमकं असं वेगळं काय असतं? रेव पार्टी गुन्हा नसूनही त्यावर छापे का पडतात आणि एका रेव पार्टीमुळे विश्वास नांगरे पाटील प्रकाश झोत्यात कसे आले, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर हे जाणून घेऊयात की रेव हा शब्दाचा अर्थ आणि त्याची उत्पत्ती कुठून झाली. रेव हा मूळचा इंग्रजी शब्द असला तरी त्याची उत्पत्ती फ्रेंच भाषेतून झाली आहे. मध्ययुगीन फ्रेंच भाषेतील रेवर या क्रियापदातून रेव हा शब्द जन्माला आला. त्याचा अर्थ भ्रमात असणे, गोंधळून बोलणे किंवा वेळसर वागणे असा होतो. 14व्या शतकात रेव हा शब्द पहिल्यांदा ब्रिटिशांच्या वापरात आला. त्यांनी सुरुवातीला याचा अर्थ वेळासारखं बोलणं किंवा भ्रमित होणं इथपर्यंत मर्यादित ठेवलं होतं. पण 19व्या आणि 20व्या शतकात याचा वापर उत्साहाने बोलणं किंवा भरभरून स्तुती करणं असा सुद्धा होऊ लागला. पण रेव शब्दासोबत पार्टी शब्द कधी जोडला गेला? तर 1980 आणि 90च्या दशकात पाश्चिमात्य देश एका खास प्रकाराची डान्स पार्टी किंवा नाईट पार्टी आयोजित करायचे. त्यामध्ये वेळासारखं नाचणं होऊ लागल्यामुळे त्याला रेव पार्टी म्हटलं जाऊ लागलं. या पार्ट्या विशेषतः युथ क्लबर्सशी संबंधित असायच्या. त्यात रात्री उशिरा किंवा पहाटेपर्यंत चालणारी नृत्य मैफिल, डीजे, लाईट शो आणि इलेक्ट्रॉनिक म्युझिकचा समावेश असायचा. आता कायदेशीर दृष्ट्या पाहिलं तर रेव पार्टीवर अजूनही बंधन नाहीये. रेव पार्टी ही परवानगी घेऊन केल्यास त्यामध्ये कसलीही अडचण येत नाही. खरं तर रेव पार्टीला स्थानिक प्रशासनाची परवानगी असलीच पाहिजे, तेव्हाच रेव पार्टीचं आयोजन करण्यात येतं. पण कायदेशीर परवानगी असूनही रेव पार्टीवर छापा का पडतो? तर बघायला गेलं तर रेव पार्टी ही विशेषतः तरुणांशी संबंधित असते. त्यात रात्रभर मैफिल रंगते आणि तरुणाई त्यावर वेळासारखा डान्स करते. पण अशा पार्टींमध्ये बऱ्याचदा अंमली पदार्थाचं सेवन करण्यात येतं, ज्यात कोकेन, चरस, MD अशा पदार्थांचा समावेश असतो. कधी कधी रेव पार्टी फक्त नावाला असते. त्याचं आयोजन हे ड्रग घेऊन क्षणिक आनंद मिळवण्याचा असतो. 80 आणि 90च्या दशकात पाश्चिमात्य देशांमध्ये जेव्हा रेव पार्टी प्रसिद्धीला आली होती तेव्हा त्यात अंमली पदार्थाचं सेवन वाढलं आणि रेव पार्टी बदनाम झाली. भारतात हे क्लबर साधारणपणे 2000च्या दशकात आलं. त्यावेळी मुंबई, दिल्ली आणि पुण्यासारख्या ठिकाणी अशा पार्ट्यांचं आयोजन व्हायचं. अशीच एक पार्टी 2007 रोजी पुण्यातील सिंहगड रोडवरील डोणजे गावातील एका शेतात आयोजित करण्यात आली होती आणि याच रेव पार्टीतून IPS Vishwas Nangare Patil प्रकाश झोत्यात आले होते. 4 मार्च 2007च्या रात्री नांगरे पाटील आपल्या घरात टीव्ही पाहत बसले होते. तेवढ्यात त्यांना अचानक एक फोन आला.
फोनवर तेव्हाचे डीसीपी सुनील फुलारी होते. त्यांनी पाटलांना सांगितलं की सिंहगडच्या पायथ्याशी एक रेव पार्टी होणार आहे, तातडीने तिथं रेड मारता येईल का? त्यावेळी विश्वास नांगरे पाटलांकडे पुणे ग्रामीणचं पोलीस अधीक्षक पद होतं आणि सिंहगडचा भाग त्यांच्या हद्दीत होता. नांगरे पाटलांना रेव या शब्दाचा नेमका अर्थच माहित नव्हता. त्यांनी छापा मारण्या अगोदर तो शब्द गुगल केला आणि विश्वास नांगरे पाटलांनी आपल्या 100 ते 150 अधिकाऱ्यांसह सिंहगडच्या पायथ्याशी असणाऱ्या डोणजे गावातल्या एका शेतात छापा मारला. त्यावेळी नांगरे पाटलांच्या नेतृत्वाखाली मारण्यात आलेल्या या छाप्यात 289 तरुण तरुणींचा समावेश होता. त्यामध्ये प्रसिद्ध उद्योगपती, राजकारणी, मुंबई पुण्यातील उच्चभ्रू वसाहतीत राहणाऱ्या लोकांच्या मुलांचा समावेश होता. पुढे ताब्यात घेण्यात आलेल्या तरुण तरुणींची ब्लड आणि युरिन टेस्ट करण्यात आली तेव्हा 289 पैकी 247 जणांनी अंमली पदार्थांचं सेवन केल्याचं निश्चित झालं होतं. विश्वास नांगरे पाटील यावर म्हणतात की जेव्हा मी छापा मारण्यासाठी गेलो होतो तेव्हा ती मुलं ड्रग्सच्या इतक्या नशेत होती की त्यांना आजूबाजूला काय घडतंय याची सुद्धा सूद नव्हती. पुढे या छाप्यानंतर विश्वास नांगरे पाटलांची प्रसिद्धी झाली आणि ते प्रकाश झोत्यात आले. आता वर्तमानात सुरू असलेल्या रेव पार्टी प्रकरणावर बोलायचं झालं तर तज्ज्ञांच्या मते रेव पार्टीचा उद्देश मैत्री, आनंद आणि संगीताचा उत्सव असतो. परवानगी घेऊन कायद्याच्या चौकटीत राहून पार्टी केल्यास गुन्हा नाही, पण अंमली पदार्थाचा वापर, अल्पवयीन मुलांचा सहभाग यामुळे त्याचं स्वरूप विकृत झालंय. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तसंच रेव पार्टी आणि ड्रग पार्टीचा फरक समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद.